विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
धन्यवाद सर. यापुढील सादरीकरण होणार आहे माननीय नितीन अरुण मराठे यांचं आणि सरांच्या सादरीकरणाचा विषय असणार आहे जंगलातील पक्षी अभ्यास प्रकल्प. सर GST आणि कस्टम सल्लागार म्हणून कार्यरत आहेत, तसेच इको बॅलन्स फाउंडेशन या फाउंडेशनचे ते संचालक आहेत. याशिवाय सेंट्रल इंडिया बर्ड अकॅडमी नागपूरचे ते सदस्य आहेत. 1988 पासून विविध गटांसोबत पक्षी संरक्षण कार्य ते करतायत. यात विविध शाळातील विद्यार्थ्यांना ज्ञान देणे, वृक्षारोपण कार्य करणे, पर्यावरणबाबत आणि वनस्पती तसेच प्राण्यांच्या अधिवास संरक्षणाबाबत जागरूकता निर्माण करणे यासारख्या गोष्टींचा समावेश आहे. तेव्हा मी आमंत्रित करते माननीय श्री नितीनजी मराठे यांना. त्यांचा विषय आहे जंगलातील पक्षी अभ्यास प्रकल्प.
उपस्थित सगळ्यांना नमस्कार. जोग सरांना नमस्कार. माझा जो विषय प्रेझेंटेशनचा, जंगलात आपण आपले पक्षी अभ्यास प्रकल्प कसे करायचे. सकाळी जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा एम श्रीनिवास रेड्डी सरांनी सांगितलं होतं की सहसहभाग करून सुद्धा आपण जंगलात प्रोजेक्ट करू शकतो. आमचं एकतर डिपार्टमेंट सफिशियंट नाही आहे, आपण त्याचा फायदा घेऊ शकतो. तर मला वाटतं हे प्रोजेक्ट आपल्याला सगळ्यांना फायद्याचं होईल. की आपण नॉर्मली काय करतो, एक तर रिसर्च सायंटिस्ट असतात, ते लोक जंगलामध्ये जाऊन अभ्यास करतात. आपण सर्वसाधारण पक्षी मित्र आहोत, आपण पक्षी पाहायला जातो, पक्ष्यांचे फोटो काढतो, फेसबुकवर टाकतो, इंस्टाग्रामवर टाकतो. मग त्या फेसबुकची एक लाईफ असते, 1000 लाईक, 200 लाईक, 500 लाईक, 50 लाईक, 15-20 दिवसांनी तो चॅप्टर संपून जातो. आता वोरा सरांनी जसं सांगितलं की पांढरा त्यांना घुबड मिळाला पिंगळा, मग तिथे सगळ्या जणांनी जाऊन फोटो काढलं, पुढे त्या फोटोचं झालं काय, ते फोटो डस्टबिनमध्ये जाणार, ते हार्डडिस्कमध्ये पडले राहणार. तर हा प्रोजेक्ट आपण असा करू शकतो की एक नेहमी आपल्याला प्रश्न असतो की सर्वसाधारण पक्षी मित्र काही प्रोजेक्ट करू शकतो का? म्हणजे जरुरी नाही आहे की आपले सगळे प्रोजेक्टचा शेवट त्याचा रिसर्चमध्ये व्हायला पाहिजे. मग आपण दुसरं काय करू शकतो, आपण असा प्रोजेक्ट करू शकतो का की ज्याच्यामुळे एखाद्या रिसर्च प्रोजेक्टला फाउंडेशन मिळेल? तर त्याच्याबद्दल हे PPT आहे. तर पुढे जाण्याआधी आमच्या संस्थेबद्दल थोडंसं सांगतो. नेक्स्ट. आमची संस्था 2017मध्ये सुरू झाली. डॉक्टर अनिल पिंपळापुरे सरांचं फार मोठं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि ठोसर सरांचा आम्हाला खूप मोठा आशीर्वाद आहे. नेक्स्ट करा ना स्लाईड.
या सिबाचा उद्देश तर असा आहे की बर्ड एज्युकेशन, बर्ड कन्झर्वेशन आणि एथनो ऑर्निथॉलॉजीमध्ये काही करता येईल का हे बघणं, आणि जर कोणी त्याच्यात काही करत असेल तर त्याला सपोर्ट द्यावा. आम्ही आतापर्यंत या गेल्या इतक्या वर्षांमध्ये वन विभागासोबत बरीच कामं केलेली आहेत. आमचं काम पाहून त्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं आहे आणि आम्ही 6 प्रोजेक्ट आतापर्यंत जंगलांमध्ये राबवलेले आहेत आणि यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत. आता याच्यामध्ये कसं आहे की Forest चे प्रोजेक्ट जेव्हा आपण करतो तर आमचे जे प्रोजेक्ट आहेत ते कोअर एरियात झालेले आहेत. सगळे जे आहेत ते प्रोजेक्ट टायगर रिझर्व्ह आहेत. जंगलाचे आपण सर्वसामान्यपणे दोन जर विभाजन केलं तर एक साधं जंगल असतं, जसं आता वोरा सरांनी सांगितलं की एक जंगल आहे मानवनिर्मित आहे किंवा एक छोटंसं जंगल आहे जिथे जायला फारशा परवानग्या लागत नाही. पण हे जे मोठे टायगर रिझर्व्ह आहे, नॅशनल पार्क आहे, सँक्च्युरी आहे, तिथे आपल्याला बऱ्याचशा परवानग्या लागतात. तर ते कसं करायचं ते आपण आता बघूया. नेक्स्ट. आपण आता जसं मी आधीच म्हटलं की सर्वसामान्य लोकांनी जर करायचं तर थोडंसं एक्सपर्टीज आपल्याला लागतं. तर आपण तज्ज्ञांची मदत घेऊ शकतो, तज्ज्ञांची चमू आपल्यासोबत ठेवू शकतो. आपण काही स्वतः जर रोज जाऊ नसू शकत, कारण आपण सगळे पार्ट टाइम बर्ड वॉचर्स आहोत, आपला दुसरा व्यवसाय काही आहे, तर आपण काही एक्सपर्ट ठेवू, काही इंटर्नसुद्धा ठेवू शकतो. काही आपल्याला परवानगी काढावं लागतात. त्याच्यानंतर कुठलाही प्रकल्प करायचा तर सगळ्यात मोठं म्हणजे पैसा लागतो त्याला. तर पैशाचं किती बजेट असेल ते पहिले बजेट आपल्याला काढणं गरजेचं आहे. दोन प्रकारे आपल्याला पैसा मिळू शकतो. एक तर कॉर्पोरेट फंडिंगमधनं मिळेल किंवा आपण देणग्या घेऊ शकतो, किंवा जर आपण त्या वन विभागाला असं यशस्वीरित्या पटवून देऊ शकलो की हा प्रोजेक्ट तुमच्या जंगलासाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्यांनी तुमच्या जंगलाला काय फायदा होईल, समाजाला काय फायदा होईल आणि पक्ष्यांना काय फायदा होईल, तर जंगलचे वन विभाग सुद्धा आपल्याला याच्यात पैसे देतात. आम्ही जे प्रोजेक्ट केले ते सगळे वन विभागाने दिलेल्या फंडमधनं केलेले. आम्ही कोणाहीकडनं अजूनही पैसे घेतलेले नाही. जरी आम्ही CSRमध्ये रजिस्टर्ड असलो तरीसुद्धा आम्ही जंगलाच्या दिलेल्या फंडमधनं आम्ही सगळे प्रोजेक्ट केलेले आहेत. जसे कोणते प्रोजेक्ट घेता येतील, नॉर्मली जंगलात जातो, सफारी करतो तेव्हा आपल्याला जिप्सीमधनं जे सफारी रूट आहेत ते दिसतात, तिथे घरटी फार थोडी दिसतात. मग एकच घरटं दिसलं की सगळ्यांची धाव तिथेच असते. मग पुढे अजून त्याचा विचार होत नाही की याचं अजून कुठे घरटं असेल, मग घरट्यातनं तयार झालेली पिल्लं कुठे डिस्पर्सल होत असेल, मग ती जंगलात सोडून अजून कुठे जातात का, असे प्रोजेक्ट आपण घेऊ शकतो. आम्ही आता एक सांगायचं उदाहरणार्थ पेंच टायगर रिझर्व्ह महाराष्ट्रामध्ये आम्ही मलाबार पाईड हॉर्नबिलची घरटी शोधायचा प्रयत्न केला आणि तो बऱ्यापैकी यशस्वी झाला. तो करण्यासाठी आम्हाला सफारी रूटवरती तर काही घरटी मिळाली, पण जंगलाच्या आत जावं लागलं आणि कुठलाही पक्षी आपलं घरटं सहज दिसेल असं करत नाही. जरी उंचावरती ढोली असली, ढोलीत राहत असला तरी त्याच्यासाठी खूप धावपळ करावी लागते. मला वाटते राजू कसंबे सर इथे आहेत, त्यांनी इंडियन ग्रे हॉर्नबिलवर बराच अभ्यास केला आहे, त्यांचं आम्ही मार्गदर्शन केलं, त्यांना माहिती आहे किती घरटी शोधायसाठी कुठून कुठे तेव्हा ते स्कूटरनी पळत होते, किती वर्ष लागले त्यांना, आणि ते अजूनही ते घरटी फॉलोअप करतात. तर अशी प्रोजेक्ट आपल्याला घेता येतील. नेक्स्ट.
आता पक्षी अभ्यास करायसाठी कोणता विषय निवडायचा ते आपण ठरवायचा. त्या जंगलाचं लोकेशन काय, हॅबिटॅट काय, त्याचं काय काय तिथे झाडं असतील, त्याची रॉकी टेरेन आहे, रिव्हराईन आहे काय, त्याचा सगळ्याचा अभ्यास करायचा. प्रकल्प कधी सुरू करावा लागतो, किती सीझनचा प्रकल्प आहे आणि याच जंगलात तो का करायचा आहे. कारण कुठलाही वनाधिकारी म्हणून की माझ्या इथे काय आता तुम्ही तिथे पहा, ते जंगल जास्त सोयीचं आहे, कोणी असं म्हणेल. एक सरकारी एक वृत्ती असते की पहिले अवॉइड करायचं, ABCD of management म्हणतात त्याला. आता जंगलाच्या अधिवासाचं वर्णन आपल्याला माहीत पाहिजे, मग त्याच्यावर काही आधी अभ्यास केला आहे का, असे बरेचसे घटक आहेत जे आपण विचार करू शकतो. प्रकल्पाचा कालावधी किती सीझन आपल्याला लागतील. जर आपण आम्ही मायग्रेटरी बर्डचाही अभ्यास केला जंगलामध्ये, तर स्थलांतर करणारे पक्ष्यांचा असेल तर कमीत कमी 2 सीझन तर 2 हिवाळ्यात आपल्याला बघायला लागतील त्याच्यात. आता खर्च जो आहे तो मी तुम्हाला सांगितला, खर्च किती येईल त्याचा एस्टिमेट काढावा लागतं आपल्याला. आपल्या गावापासून जंगलापर्यंत जायचा एक खर्च, मग जंगलाच्या आतमध्ये फिरायचा खर्च, जंगलामध्ये राहावं लागलं तिथला खर्च, खाण्यापिण्याचा खर्च, प्रोजेक्टचे रिपोर्ट डॉक्युमेंटेशन करायचा खर्च, आपले इक्विपमेंट, कोणी इंटर्न ठेवला, या सगळ्याचं एक बजेट काढायला लागतं. हे सगळं करायचं आपण, त्याचं एक एस्टिमेट बनवायचं आणि प्रपोजल तयार करायचं. नेक्स्ट, प्रपोजल कसं बनवायचं? प्रपोजल Forest डिपार्टमेंटला देऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्याला मान्यता द्यावी लागते, तेव्हाच तुम्हाला ते प्रोजेक्ट पुढे सुरू करता येतात. तर एक प्रपोजल हे सगळ्याचा अभ्यास करून त्यांना पाठवायचं, का बरं आवश्यक, सगळ्यांना काय उपयोग आहे. ते झाल्यानंतर आपण कोण आहोत, कोणालाही ऐरागैराला ते देणार नाही, तर आपला काय अभ्यास आहे, याच्या आधी काय केलं, किती वर्षाचा अनुभव आहे, आपल्या मागे कोण कोण आहे, सगळं त्यांना द्यावं लागतं. त्याच्यानंतर त्यांच्याशी भेटी घ्याव्या लागतात. एका भेटीत होत नाही, कधी त्यांच्याकडे बरीच कामं असतात, आपलं एकच काम नसतं त्यांच्याकडे. आपल्याला असं वाटतं मी फाईल दिली आता ते अप्रुव्हल करते बोलवते, असं नाही, आपल्याला जावं लागतं. हां, त्यांची गरज असेल तर ते आपल्याला 10 वेळा बोलवतात, हाही अनुभव आलेला आहे. हे सगळ्या गोष्टी केल्यानंतर मंजुरी आपल्याला मिळते आणि मिळणं सोपं आहे, फार कठीण नाही आहे. नेक्स्ट, एकदा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर आपण MOU, ज्याला आपण म्हणतो एक समझोता, एक अंमलबजावणी करार असतो, त्याच्यात सगळ्या कंडिशन्स दिलेल्या असतात, तो आपण स्वतः ड्राफ्ट करून त्यांच्याकडे न्यायचा की अशा असा प्रोजेक्ट आहे, आमचे टास्क काय राहतील, काय काय आम्ही करणार आहे, आमचे डिलिव्हरेबल्स काय आहेत. हे सगळं झाल्यानंतर मग त्याचं टाइमटेबल बनवायचं की कधी आम्ही व्हिजिट करू, महिन्यातनं किती व्हिजिट करू, कधी करू. Forest डिपार्टमेंटचं युजली असं म्हणणं असतं की आमची सफारी मंगळवारी बंद असते तर तुम्ही मंगळवारी आमचा स्टाफ रिकामा राहील. आणि ते जास्त ॲडवायझेबल याच्यासाठी आहे की जर तुम्ही जंगलामध्ये खाली उतरले की लगेच टुरिस्ट तुमचा फोटो घेणारा जंगलाच्या खाली उतरला, जरी तुम्ही प्रोजेक्ट करता, अभ्यास करता, लिगली अलाउड आहे तुम्हाला, तरी पण ते उगाच वाद होऊ नये म्हणून आपण शक्यतो अशी वेळ निवडावी की त्याच्यामुळे Forest डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांवरती जास्त प्रेशर येणार नाही. त्याच्यानंतर आपली टीम कोणती त्याची माहिती त्यांना द्यायचं, टीमचं बॅकग्राऊंड द्यायचं डिपार्टमेंटला. मग त्याच्यात चीफ इन्व्हेस्टिगेटर कोण आहे, मुख्य अन्वेषक, समन्वयक, कोऑर्डिनेटर कोण आहे, फील्ड सायंटिस्ट कोण आहे, सगळ्याची टीम बनवून त्यांना डाटा द्यायचा. त्याच्यानंतर आपण रिएम्बर्समेंट ठेवायचे की जे प्रोजेक्टची कॉस्ट आपल्याला डिपार्टमेंट देणार आहे, जर Forest डिपार्टमेंटकडनं आपण फंडिंग घेणार असू तर टप्प्याटप्प्याने ते आपल्याला पैसे देणार. तर कधी त्यांनी पैसे द्यायचे ते आपल्याला त्याच्यात ठरवावं लागतं की एक स्टेजमध्ये एवढे पैसे, याच्यानंतर एवढे पैसे, फायनल झाल्यावर एवढे पैसे. ते दिल्यानंतर आपण अहवाल, वेळोवेळी अहवाल द्यावा लागतो. अहवाल दिला, प्रत्येक अहवालानंतर आपल्याला फंड रिलीज होतात. नेक्स्ट, आता एकदा ते MOU झाला की आपण काम सुरू करायच्या आधी काय करायचं की आधी कोणी स्टडी केली आहे त्याच्यावर ते बघायचं. बऱ्याच जणांनी रिसर्च केला असतो, वेगवेगळ्या बाजूच्या जंगलावर केला असतो, ते सगळं जमा करायचं. स्टडी डिपार्टमेंटमधून त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे नकाशे असतात, GPS locations असतात, बरीचशी GPS geo tagging झालेलं आहे सगळीकडे, ती डाटा घ्यायचा. TCP म्हणजे अनफॉर्च्युनेटली काय आहे की Forest डिपार्टमेंटचं जे Forest मॅनेजमेंट प्लॅन आहे त्याला TCP म्हटलं जातं, टायगर कन्झर्वेशन प्रोजेक्ट. आपण त्याला बर्ड कन्झर्वेशन प्रोजेक्ट कधी करू आता बघूया. पण हे TCP असतं, त्याचे 3 व्हॉल्यूम्स असतात बऱ्याचदा. की एकदा असतं ते कोअरचं एक असतं, एक बफरचं असतं आणि एक इको टुरिझमचं असतं. असं एवढे व्हॉल्यूम, 3 मिळून एवढी व्हॉल्यूम असते, ती सगळी वाचायची. पेंच टायगर रिझर्वचं आम्ही जेव्हा पहिल्यांदा बोलवलं ते पाहिलं तर त्याच्यामध्ये पक्ष्यांसाठी किती पानं दिली असतील काही इमॅजिन करू शकता का? 1.5 पान होतं फक्त पक्ष्यांसाठी. मग ही बाब आम्ही त्यांच्या नजरेत आणून दिली की सर पक्ष्यांसाठी फक्त 1.5 पान, तुमचा वाघ जंगल वाढवत नाही, आमचे पक्षी जंगल वाढवत, हे सगळं सांगावं लागतं त्यांना. ते झाल्यानंतर मग TCP झालं. मग आपल्याला कोऑर्डिनेटर ऑफिसर पाहिजे प्रत्येक जंगलासाठी की आम्ही उद्या येतोय तर तुमचे लोक रेडी आहेत का, सगळं करावं लागतं, नाही तर आपली व्हिजिट वाया जाते. मग एक 1 पॉईंट कोऑर्डिनेशन ठेवायचं, ती नोडल ऑफिसर एक त्यांनी अपॉइंट करायचा, आपला एक आपल्याकडनं एक नोडल व्यक्ती आपण ठेवायला पाहिजे. ते झाल्यानंतर मग तिथे Forest ला कसं एकच गेट नसतं, वेगवेगळ्या दिशेतनं आपण एंट्री करत असतो, तर प्रत्येक गेटपाशी आपली सोय करायची असते, जेवणाची, चहाची, तिथे जिप्सी कोणती मिळेल, ओपन गाडी कधी पण पाहावी. मग नंतर कोणी Forest डिपार्टमेंटची एक व्यक्ती आपल्यासोबत पाहिजे आणि डाटा शीट तर पाहिजे. डाटा शीटमध्ये काय डाटा करायचा, जो प्रोजेक्ट आहे त्याच्याप्रमाणे आपण एक सगळ्यांनी मिळून आधी डिस्कस करायचं की डाटा काय पाहिजे, लॅटलॉंग पाहिजे, सीझन, वेदर पाहिजे. आणि मग त्याचं प्लॅनिंग करून आपल्या टीम्सच्या बैठकी घेऊन त्याचं एक्झिक्युशन सगळ्यांना सांगायचं, टास्क या आपला जे प्रोजेक्ट आहे त्याचा पर्पज काय आहे, त्याच्यानंतर आपण पुढे सुरू करू शकतो. नेक्स्ट. आता हे सगळं आमच्या मीटिंग झाल्या, आम्ही ऑब्झर्वेशन करतोय, सेन्सिटायझेशन करतोय डिपार्टमेंटला, डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना मी ट्रेनिंग दिलं बर्डबद्दल. त्यांना वाघ, बिबट्या, हरिण, सांबर यांची माहिती असते, पण पक्ष्यांबद्दल थोडीफार माहिती असते, पण बरीचशी माहिती नसते त्यांना. एखादा अपवाद असतो वन विभागामध्ये, आपल्यामध्ये एक दोन अपवाद बसलेले आहेत. सज्जन आहेत का? शेवटी बसले. असं करून त्यांना मी सेन्सिटाईज करतो आणि मी आपलं काम सुरू करतो. नेक्स्ट. आता हे नकाशे घेतलेले आहेत. त्या नकाशामध्ये आम्ही स्वतः जेव्हा घेतलं तेव्हा आपण जेव्हा फिरतो जंगलामध्ये तेव्हा आपल्याला जर एखादं इगलचं नेस्ट दिसलं, तुमचं रॅप्टरचं जर प्रोजेक्ट आहे तर इथे नेस्ट आहे, तर तिथे जिओ टॅगिंग करायसाठी वेगवेगळे ॲप असतात. एक गैया ॲप आहे, एक लोकस आहे, असे वेगवेगळे ॲप असतात. त्या ॲपमध्ये जाऊन तुम्ही आपला पाथ, आपले फुटप्रिंट तिथे येतात तुम्हाला, कोणत्या कोणत्या मार्गाने तुम्ही गेले, कधी गेले, ते सगळं डाटा त्याच्यात येतो. तसे हॉटस्पॉट तुम्ही टाकू शकता. मग असं नंतर लक्षात आलं की जो हॉर्नबिल आहे तो नदीच्या काठी जास्त वावरताना दिसतो, तर तिथे फळझाडे होती पण त्याच्या नेस्टिंग साईटही तिथं होत्या.
हा बोला.
नेक्स्ट.
हा, आला का?
आता सुरू करताना कसं सुरू करायचं हे सांगितलेलं आहे याच्यामध्ये की आपण एक Forest डिपार्टमेंटला आपला 3 महिन्याचा टाइमटेबल द्यायचा, आम्ही या या दिवशी इथे येणार आहे. मग ते अप्रूव्ह करतात, त्यांच्या ऑफिसरला पहिलेच सांगतात, म्हणजे ते सगळे रेडी राहतात. त्याच्यानंतर सगळ्या गेट्सवरती जे जे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे, सगळे रेंजेस, त्यांचे राऊंड ऑफिसर, त्यांचे बीट गार्ड, सगळ्यांचे नंबर घ्यायचे, कारण कधी काही इमर्जन्सी येऊ शकते, त्यासाठी ठेवायचे प्रत्येक गेटचं. त्याच्यानंतर जे जे स्टेक होल्डर्स आहे, बऱ्याचदा असं होतं की एखाद्या शेजारच्या शेतकऱ्याला वाटतं की इथे मोजणी करतात आहे, काहीतरी टॉर्च लावून काही GPS लावून पाहतात आहे, माझं शेत आहे बहुतेक जंगलाच्या आत घेणारा, तर तो विरोधी बनू शकतो. त्याच्यासाठी त्या सगळ्यांना सांगावं लागतं आणि त्यांना पक्ष्यांबद्दल आवड निर्माण सुद्धा करायची असते, तर त्यांच्या भेटत राहणं हे जरुरी असतं. तर हे सगळं करून आणि आपले नॉर्मल जे युज्युअल गॅजेट्स आहे, कॅमेरा, दुर्बीण, GPS, ते सगळं नेहमी असतं आपल्याजवळ, ते ठेवायचं. अभ्यास आणि नोंदी कशा तयार करायच्या, तर अभ्यासाच्या नोंदी घ्यायच्या, डाटा गोळा करायचा प्रत्येक व्हिजिटमध्ये. डाटा संकलन करणं एक वेगळं, प्रत्येक ट्रिपचा डाटा जमा झाल्यानंतर तो एकाने तिथे बसून जमा करायचा असतो की या दिवशी विजिट झाली त्याचा हा डाटा, या दिवशी विजिट झाली हा डाटा, कुठला एरिया कव्हर करायचा राहिला, कुठे आपण मागे पडतोय, अजून काय करायचं आहे, हे सगळं कंपायलेशन शिवाय कळत नाही. फोटोग्राफ्स घ्यायचे, जर एखादं काही तुम्हाला रेअर छायाचित्र मिळालं, जसं यांना पांढरा तो ल्युसिस्टिक त्यांना आउलेट मिळाला, तुमच्या शब्दावर कोणी, शब्दाला किंमत असते पण फोटोग्राफिक एव्हिडन्स आजकाल मागितलं तर त्यासाठी फोटो घेणं आवश्यक आहे. लोकेशनच्या नोंदी घ्यायच्या, सगळ्या सगळ्या नोंदी घ्यायच्या. अशा प्रकारे आम्ही आमचे प्रोजेक्ट केले. जंगलात जाऊन वेळ पडली तर पायी उतरून नोंदी घेतल्या गेलेल्या आहेत, पुन्हा जाऊन तिथे मीटिंगसुद्धा घेतलेल्या आहेत. नेक्स्ट. आता जसं एक एव्हिडन्स तुम्हाला म्हटलं, फोटोग्राफिक एव्हिडन्स तुम्हाला वर दिसतंय की या झाडावरती अर्जुनाच्या आम्हाला मलाबार पाईड हॉर्नबिलचं घरटं मिळालं. आम्ही त्याच्या खाली जाऊन सरही उभे आहेत तिथे पिंपळापूर येतात. आम्ही त्या झाडाची हाईट मोजली, हाईटचं मीटर घेऊन गेलो, किती हाईटवर घरटं केलं, पहिली फांदी किती उंच होती, त्या झाडाचा घेरा किती होता, हा नर आहे तो त्या मादीला भरवत आहे. पण आता कोणी म्हणेल की हा नर भरवतोय कशावरून, तो इन्स्पेक्शन तर करायला नाही आला, त्याच्यासाठी मग डोलीचा फोटो घेतला की तुम्ही खाली दोन फोटो दिसतात आहे की त्या ही जी फट आहे बंद केली त्यात मादीची चोच दिसत नाही आहे, बाजूला जी आहे ती चोच दिसते, म्हणजे that is occupied nest. हे असं आपल्याला कन्क्लुजन देऊन विथ प्रूफ द्यावं लागतं. नेक्स्ट. मग अहवाल सादर करायचे. पहिला असतो इन्सेप्शन रिपोर्ट. एक जनरल आपण डेस्क स्टडी केल्यानंतर एक महिन्याभरानंतर एक रिपोर्ट देतो की असं असं आम्ही करणार आहे, ही आमची मेथॉडॉलॉजी आहे, असं पुढे जाणार आहे, हे आम्ही करणार आहे. हे एक रिपोर्ट दिला की काही फंड तुम्हाला रिलीज होणार. त्याच्यानंतर मध्यवर्ती अहवाल, एक 5-6 महिने अर्धा पिरियड झाला की एक रिपोर्ट द्यायचा, आतापर्यंत हे हे काम केलं आहे, असं असं झालेलं आहे. तिसऱ्यानंतर एक अंतिम म्हणजे संपायच्या आधी एक इंटेरिम प्रिलिमिनरी रिपोर्ट त्यांना द्यायचं की असं असं काम झालेलं आहे. तो रिपोर्ट सबमिट केल्यानंतर त्यांचे काही सजेशन्स येतात, हे राहिलं, इथे करा, हे मायनस करा, हे सगळं झाल्यानंतर फायनल रिपोर्ट त्यांना द्यायचा. तो अप्रूव्ह झाल्यानंतर त्याच्या हार्ड कॉपीज प्रिंट करून त्यांना सबमिट करायचा. अशा प्रकारे आपलं पूर्ण प्रोजेक्ट कंप्लीट होतं. आता नेक्स्ट. नॉर्मली असा इंडेक्स असतो प्रत्येकाचा की इंट्रोडक्शन द्यायची, ऑब्जेक्टिव्ह द्यायचं, काय लिटरेचर आम्ही रिव्ह्यू केलं, मेथडॉलॉजी, ऑब्झर्वेशन, हे सगळं असं द्यायचं, काय काय आमचे होते, असा इंडेक्स वगैरे बनवून रिपोर्ट बनवू शकतो आपण. आणि मग रेफरन्सेस द्यायचे, ज्यांचे ज्यांचे त्यांचे आभार मानले पाहिजे की आम्ही यांचा स्टडी रिपोर्ट पाहिला, यांचं वाचलं, हे पुस्तक वाचलं. नेक्स्ट.
आता आम्ही केलेला याचा फायदा काय झाला डिपार्टमेंट, त्याचे म्हणजे what is the take away? की टेक अवे आहे की तो जो TCP नंतर जो बनला त्याच्या आमचे बरेच रेकमेंडेशन त्यात इन्क्लूड झाले पक्ष्यांबद्दल. Forest डिपार्टमेंटचे मॅक्सिमम अधिकारी खाली टायगर दिसतो का म्हणून जायचे, आता ते वर मानेने चालायला लागले, वरती पक्षी दिसतो का पाहायला लागले, पक्ष्यांबद्दल सेन्सिटाईज झाले. काही प्रवेशद्वारांना तिथे पक्ष्यांची नावंही दिल्या गेली आहे की मुनिया किंवा अजून काही ड्रोंगो अशी नावं दिल्या गेली. आणि एक मला एक सांगावं असं वाटतं की वाशिमजवळ आता त्यांचं पोस्टिंग झालेलं आहे, प्रसाद क्षीरसागर म्हणून एक Forest बीट गार्ड म्हणून अपॉइंट झाले होते एका वर्ष, आता ते प्रादेशिकमध्ये वाशिमला आहेत. तर त्यांनी इन्स्पिरेशन घेतलं आमचं ट्रेनिंग ऐकून. त्यांनी एक वर्ष ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांनी आम्हाला असे व्हॉट्सअप आम्ही ग्रुप बनवला होता फोटो IDसाठी. त्यांनी मला 2-4 घरट्यांची फोटो पाठवले. मी त्यांना म्हटलं आता घरटी शोधा. त्यांच्या रेंज अधिकाऱ्याकडनं मी त्यांना कॅमेरा अवेलेबल करून दिला. त्याच्यानंतर त्यांनी एका सीझनमध्ये 50 पक्ष्यांच्या प्रजातींची घरटी पाहिली. तर त्यांनी पुस्तक टाकलं आहे, त्याच्यावर उपलब्ध आहे. बाकी अशा गावकऱ्यांची पण असा रोजगार निर्माण असे बरेच फायदे आपण सांगू शकतो. काही अडथळे अशा प्रकारे असतात, कधी पावसात जाताना रस्ते बंद होतात, कधी Forest ऑफिसर अचानक काही मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट होते तेव्हा ते तिकडे चालले जातात. तर असं बऱ्याचदा होतं की आपल्या व्हिजिट आपल्याला कॅन्सल करा, आपला प्लॅन बी नेहमी तयार ठेवला पाहिजे. कधी आपली गाडी फेल होते, असे बरंच होतं त्याच्यामध्ये. आणि फंडही नाही मिळत, आपल्याला बॅकअप प्लॅन सगळ्यासाठी ठेवावा लागतं जर प्रोजेक्ट वेळेवरती कंप्लीट करायचं असेल. आणि दुसरी गोष्ट की जर नाही कंप्लीट होऊ शकलं त्यांना जाऊन भेटायचा आम्हाला 5-6 महिन्याचा वेळ पाहिजे, वेळ मिळतो. नेक्स्ट, हे आपला निष्कर्ष आहे. मला असं वाटतं की काही यत्न आपल्यापैकी बरेच जण प्रेरणा घेऊन काही Forest प्रोजेक्ट चालू करतील आणि आपल्या पक्ष्यांचं जीवन अजून सुखकर करतील अशी आशा करून माझं प्रेझेंटेशन संपतो. Thank you.